का म्हणत आहो सुशीबाई, बाया मस्त नदीवर जाते, जाऊ का नदीवर? त्या नाही का धने बाबूची नाही का चार्जिंगची ऑटो करून चालले जाऊन नदीवर, तिरगुळ खावालं आणि पोहे खावालं. का म्हणतेस?
का राहू दे की, तुझा काचा नदीवर जावाचा पटरा होत, लाडू न चिवडा तिडगुळी होवाचाच आहे.
आवा तर करत बसून ना बायाच्या मंग डंडारस आहे ना लाडू न चिवडा बनवायची. सहारीन बाई, तुझे लाडू झाले का आवा?
हो, दोन वेळा बनवलं, दोन्ही वेळा बिघडले. का
माझे मा, माझ्या सासूला म्हणलं बनव म्हणलं लाडू. माझ्या सासूला का नाही बोलवलीस लाडू बांधावला? 20 रुपये घेते ना खरा खाते मचर मचर लाडू मोठे साजरे बांधते.
पहिलेच नाही सांगितलीस का ते?
मलाही नाही का नाही बनवता ये लाडू. दरही वर्षी नाही का माझी सासूच नाही का साजरे मस्त असे गोल गोल लाडू बनवते. लाडू बनवते पण नाही का मी काय म्हणतो माझ्या सासूला, लाडू बनव पण लहानुले बनव म्हणतो, तर मा तसा नाही का एवढा मोठा लाडू बनवते, तोंडातही नाही मावं, खाणेवालाही कसा खाईल बरं? मी का म्हणताव पण लाडवाचाही माझा टेन्शन निपटला, पण नाही का चिवडा, नाही का चिवडा मला नाही का पहिल्यापासूनच नाही करताय बाई. मी माहेरी होतो ना तरी माझी मायच चिवडा.